कोळ्यान बघा कसं आहे, कोळ्याने घरटं केलं ते पण इंटरेस्टिंग एकदम. आणि हे शॉर्ट्स आहेत ना हॉरर मूवीमध्ये चिपकवलेत, मग झालं तुमचं काम. हा इकडे पाय दिसतोय का तुम्हाला? तर डुक्कर तर नाहीच, हे या ठिकाणी वेगळे कोणतरी खणलं, एकदम माणसासारखा पाय आहेत रे, पण अशी तीनच बोटं वाटतायत.
बोट तीनच.
या पट्ट्याला एवढं खणलेलं आहे ना, तर तुम्हाला काय दाखवू, तिकडे तुम्हाला एक डेमो दाखवतो. हे बघा, तर हे जे कंद आहे ना, चायनीज आहे का रे? आहे का? आहे काय?
थांब थांब थांब, मी पकडतो तिला.
हां मोठी आहे.
मीडियम मीडियम साईजची आहे.
इकडे बघताय मंडळी, तर आईने मासे साफ करून घेतलेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत आता लगभग 10:30. तर आता जंगलातून व्हिडिओला सुरुवात करतोय. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आज 5-6 जण आहोत, खास ओढ्यावरती चाललेलो आहे. कशासाठी? तर खेकड्यासाठी आणि माशासाठी. आता बघू मासे आपल्याला काय मिळतील ते मिळतील, कारण पाणी बऱ्यापैकी आहे. तर पाणी अडवून काहीतरी करायला लागेल, जाळी वगैरे लावून त्याच्यात मग मासे पिटलायला लागतील, जे काय मिळतील ते मिळतील. बाकी खेकडे दगड्या उलटो आहे ना.
हा चल.
बंटी आणि सिद्धू इकडे कंबर बांधून आलाय खास खेकड्यांसाठी. आणि इकडे कोण कोण आहे पुढं? पम्या आहे का? पम्या, संदेश आहे इकडे, नित्या आहे, सिद्धू, बंटी आणि मी स्वतः.
नमस्कार. नमस्कार.
हां, तर असे आम्ही 6 जणं चाललेलो आहे ओढ्यावर. हा धमाल मस्तीचा व्हिडिओ असणार आहे आणि जंगलातल्या मजेचा. बाकी माहितीपूर्ण व्हिडिओ पण असेल, जंगलातल्या ज्या ज्या काय माहिती तुम्हाला सांगता येतील ते नक्कीच सांगण्याचा प्रयत्न नेहमी करतच असतो. गावाला यावर्षी आवळे पण कमी आहेत, कमी भेटले ना आवळे, जास्त भेटलेच नाही. आणि हे बघा, हे कुंफळ, हे बघा, हे कुंफळाचं झाड, हे बघा. आणि ह्याला ही जी वेल आहे, ही वेल सांभाळायची. तर ही जी घोटवलाची वेल आहे ना, ती जरा सांभाळून जायचं, नाहीतर नेहमी सांगत असतो तुम्हाला मी, वाटेल काय येड्यासारखं सांगतो, पण कधी जंगलात जाताना ना ह्या घोटवलाच्या वेळेपासून जरा सावध राहायचं, नाहीतर मग एखादी लागली ना वाट लागेल तुमची, फाटून टाकतं सगळं. चला, पब्लिक पुढं गेलं आहे, आपण पण हळूहळू जाऊया पुढे. कधी पण पुढे ट्रेकला जाता गावाकडे किंवा कुठे पण घनदाट जंगल असतं तेव्हा शक्यतो ग्रुपमध्ये राहायचं, असं पाठी राहायचं नाही, कारण धोका सर्व ठिकाणी असतो. त्यामुळं सर्वांसोबत बोलत चालत जायचं. कोळ्यान बघा कसं आहे, कोळ्याने घरटं केलं ते पण इंटरेस्टिंग एकदम. आणि हे शॉर्ट्स आहेत ना हॉरर मूवीमध्ये चिपकवलेत, मग झालं तुमचं काम, एक नंबर. हे बघा कसं आहे. हे घरट्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का, हे एक तुम्हाला बीळ टाईपचं दिसतंय, त्याच्यामधून जायला एंट्री ठेवलं आहे. तो आला बाहेर, लगेच आला बाहेर. असं जरी एंट्री केली ना तो लगेच बाहेर आला बघा. म्हणजे किती चालाक आहेत ते लोकं. तो बघा, आता हे असं केलं ना आपण, तुम्हाला वाटतं बाहेर पण येईल. तर हे एवढं इंटरेस्टिंग करून ठेवलं आहे त्यांनी, हे बघा. आणि हे शॉर्ट्स या अँगलने अशी चिपकवलेत की झालं हॉरर मूवी तयार. इकडे बघा कोंबड्याने काय केलं आहे.
कसं असतं
असं
कोंबड्या भरपूर आहे तिकडं. इकडे बघताय मंडळी, हे डुकराने एकदम ताजं ताजं खणलंय. म्हणजे सकाळी डुकर इथून येऊन गेलेत, एकदम ताजं आहे. इकडे या पट्ट्यान गेलेत वरती वाटतं, काळजी घ्यायला लागेल. हे बघा काय नुसतं वाट लावून टाकले. हे बघा खतरनाक खणलंय ना, सायर आहे वाटतं, सायर आहे, सायर आहे मोठी.
कायम काय होणार आहे?
हे बघा इथं पण खणलंय, म्हणजे एकदम ना ते कंदमुळं खात जातात हे डुक्कर. हे बघा जिथे इथं भेटेल तिथं खात गेलेत. हा इकडे पाय दिसतोय का तुम्हाला? तर डुक्कर तर नाहीच, हे या ठिकाणी वेगळे कोणतरी खणलंय. एकदम माणसासारखा पाय आहेत रे, पण अशी तीनच बोटं वाटतायत हा ना, भारी.
बोट तीनच आहेत. हा छोटा पाय, लहान मुलाचा पाय कसा असतो तसं.
हा बघ इथे एक आहे, हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. हा कोणता प्राणी काही कळत नाही नेमका, पण डेंजर डेंजर प्राणी आहेत आमच्याकडं एवढं नक्की. चायनीज आकूर खाल्ला. हे बघा मंडळी, तर इथे एक डेमो तुम्हाला सांगतो. तर हे जे वेल आहे ते त्याचं ॲक्च्युली कंदमुळं खाण्यासाठी आहेत ना, हे डुक्कर असे खणतात. हे बघा मोठं आहे इकडे, म्हणजे डुक्कर या जंगलाला भरपूर आहेत. जर कधी तुमचा डुकरांशी सामना झालाच चुकून माकून, तर काय करायचं माहिती आहे, वाटेच्या बाहेर उभं राहायचं. डुक्कर शक्यतो आहेत ना असे सरळ निघून जातात, त्यामुळं ती काळजी घ्यायची. कधी पण कधी जंगला विंगला जातात तर त्या गोष्टी थोड्याफार माहिती हव्यात. झाडावर नाही चढता आलं तेवढ्यात तरी चालेल, पण लांब उभं राहायचं वाटेच्या वाटेवर असं राहिलात मग तो सुल्यान तुम्हाला उडवून टाकणार, त्यामुळं थोडं लांब जरी उभं राहिला तरी हरकत नाही. हा इकडे बघताय, हा आहे रानटी भेंडा. हा बघा रानटी भेंड्याचं झाड तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये दाखवलेलंच, पण हा रानटी भेंडा हा ॲक्च्युली आपण भाजीमध्ये वापरू शकतो. आता काय लोकांना सगळं मिळतं ना, त्यामुळं जंगलातलं हे शक्यतो वापरायला बघत नाहीत, नाहीतर घरचा भेंडा आपण जसं वापरतो तसंच हा रानटी भेंड्याची पण भाजी छान होते. याची भाजी पण होते किंवा मग सुकटात बिकटात आहे ना तुम्ही टाकू शकता. असा हा रानटी भेंडा मच्छीमध्ये शक्यतो जास्त वापरतात. या पट्ट्याला एवढं खणलेलं आहे ना, तर तुम्हाला काय दाखवू, तिकडे तुम्हाला एक डेमो दाखवतो. हे बघा, तर हे जे कंद आहे ना, चायनीज आहे का रे? हे बघा हा चायनीचा कंदमूळ, तो ॲक्च्युली ना खराब झाला आहे. हा बघा, त्यामुळे तो त्याने खाल्ला नाही, खणला मजबूत. हा बघ इथे आहे, हा बघा, हा कधीतरी परत खणायला येईल. हा दिसतोय का तुम्हाला? तर हा कंद ते लोकं जास्त करून खातात. तर एक खणला त्याने, पण त्याला काही मजा आली नाही, त्यामुळे त्यानं मग तो हा कंद सोडून दिला आहे. हा चायनीचा आकूर, हा बघा आपण ज्याच्या भाजी करतो ना, तर तो हा आकूर. तर अशी एवढी मोठी मोठी कंद ते लोकं खातात, म्हणून त्यांची चरबी मजबूत असते वाटतं डुकरांची. अशी कंदबिंद खाऊन ते मोठे होतात. हे बघा, तसा डुक्कर मनातल्या सगळ्या गोष्टी खात होतो, पण कंदमुळे जास्त खातात ते लोकं. हे कंद त्यांना बरोबर समजलं इथे काय मिळणार नाही, त्यामुळे ते दुसरं कंद चांगलंवालं पण तो सोडून गेला, दुसऱ्या ठिकाणी गेला तो. हे पाणी आहे ना असंच असं आपल्याला साधारण फेब्रुवारी मार्चपर्यंत पाहायला मिळतं. त्याच्यानंतर मग पाणी हळूहळू कमी होतं, वाहतं पाणी बंद होतं, मग फक्त जे डोह आहेत ते डोहच राहतात आणि त्याच्यानंतर मग काय डोहातले मासे आपण उपसून ती मासेमारी करत असतो. तर आज खेकडे पकडायचेच आहेत आणि काय करायचं, असे जे डोह आहेत मध्ये मध्ये छोटे छोटे डोह, तिकडे असं त्या पट्ट्याला आपण जाळं लावणार आणि मग तिकडून मासे हाकलणार तिकडे. तर जे काय जाळ्यात मिळतील ते मग घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. काय आहे काय?
थांब थांब थांब, मी पकडू तिला.
हां मोठी आहे
मीडियम मीडियम साईजची आहे.
आहे ना पण.
ही बघ एवढी बाद झाली आपल्याला.
हां
ठीक आहे, दुसरी.
चला मंडळी, आता ओढ्याने हळूहळू वर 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 जाऊया. वर आपली आहे छोटी पाताली. हा बघा, हा बघा लाईव्ह डेमो.
Well done, well done boy.
म्हणून गावाला जंगलात फिरताना अशी ना श्रीफल वगैरे घालू नये शक्यतो, किटो किंवा मग शूज घालून यायचं, म्हणजे थोडे सटकण्याचे चान्सेस कमी असतात.
बचावलो. पाणी आलो नको.
काय या दगडात ना, त्या दगडात नक्की भेटेल काहीतरी.
बघ बघ, ट्राय मार, ट्राय मार.
ट्राय मार, नक्की मार.
पाठी बघ ना.
ही पाटी आहे.
पाठी गेली तर पाते रे असली तर. झुरलं
ना अजून एखादी बघ होते असेल.
नाही, हे काय राड झुरलं.
ही काय
हाय
इतर
काय होतं तिकडं आले
मग
होय ना रे.
अरे तो बेडे
मग लक्ष ठेवायचं असतातच रे.
तुझी ती मौज कर दी.
दोन पकड अबा वाच वाचवलं बघ किती.
कसा पकडला नाही बघ, साईडला आहे रे ती. ही ही पुढचं हातात हातात हात लावलायस ती. हां नाही, ही बघ, ही बघ, ही का समोर, ही बघ,
कुठं?
ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा दिसली.
अरे ही बघ, कुठली काय
त्या इच्छा तुझ्या
कुठं आहे म्हणतो? नाही सावलीवर होता ना, सावलीत ना हाच प्रॉब्लेम होतो, दिसत नाही.
सावली
ही बघ, ही ही बोल काय ही, हां ही
होईल ना.
आता हात पकडणार कोण?
बघ
दोन्ही माझ्या
आहे, मी आहे तिकडनं फक्त, पण ते हात मार, इकडे आली तर बघतो मी.
अलगद आहे
आहे सगळे आहे आहे
नाही वरच होती ती,
वर होती.
वरच्यावर होती. जरा पाण्यात टाक तिला, परत कधी आलो तर हे होईल.
ना, तो पीछे लेता है.
हां जराशी सरकव, हां थोडीशी घे बस, कडक.
थोडी कशाला
तर मंडळी एवढेसे मासे मिळाले, जास्त नाही मासे मिळाले, म्हणजे सकाळपासून 5-6 ट्राय झालेत तेव्हा कुठे एवढेसे मासे मिळालेत. आता पोरं कंटाळलेत. आणि इकडं काय सुक्या लाकडांचं काय होतं आहे, हे खेकडे खेकडे थोडेसेच आहेत, 2-4च आहेत.
त्यांची आग लावली.
मासे काय भाजून खायचे
मासे आता तावा आणतो, थांब जो कातलावर जो खातो.
होय ना. सिद्धू मार दगड्या, येऊ दे खाली.
हे थांब, पाणी नको हे करू.
परत भारी आहे.
होय ना, एक खेकडा आहे मोठा, एकच आहे तो, मगापासून दिसतोय पण काय पकडायला येत नाही, तो पाण्यात जातोय आपोआप. तो भेटला तर भेटेल. मासे पकडायची आमची आता जिद्द लगभग गेले, कारण दगड्या मारून मारून आलाय कंटाळा. पण एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. हे आहे हुंबराचं झाड. आता हे झाड आहे बरोबर आमच्या ओढ्याच्या मधोमध, आणि ह्या हुंबऱ्याच्या झाडाचं झालं आहे की कदाचित या पावसाळ्यामध्ये आहे ना, या बाजूच्या मार पडून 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 इकडची बाजू त्याची गेली, म्हणजे पूर्ण गेले. ही बघा, या बाजूने जर बघाल तर तुम्हाला समजेल मी काय बोलतोय. हे झाड अर्ध गेलेलं आहे, जे की वरपर्यंत तसंच आहे, म्हणजे अर्ध अर्ध वाळवी पण लागली नंतर त्याला, तर ते अर्ध तर गेलं आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जगण्याची उमेद आहे. उमेद असल्यामुळं काय झालं माहिती आहे का, ते झाड तर जिवंत आहेच, त्याने एका पाखराला सहारा पण दिला आहे. घरटं दिसतंय तुम्हाला वरती, तर एका पाखराचं वरती घरटं पण आहे. तर आपण कधी पण असं घरटं वगैरे बघितलं ना तर शक्यतो हात लावायचा नाही, नाहीतर काय होतं पाखरं मग नंतर परत त्याच्यात येत नाहीत. तर वरून वगैरे काय दिसत असेल तर ठीक आहे, नाहीतर आतमध्ये हात वगैरे टाकून बघत बसू नका. तर हे घरटं सहारा दिला आहे या झाडाने, आणि स्वतःच्या जगण्याच्या उमेदीने ते एका पाखराला पण सहारा भेटला आहे. लय भारी. इकडून बघा एंट्री कशी बनवली, इंटरेस्टिंग आहे. भरपूर घरटी आहेत ना अशी, वरून तुम्ही बघाल तर ओपन असतात, पण हे आहे ते सर्व बाजूने पॅक आहे आणि इकडून एक एंट्री आहे. हे बघा, असं एक त्याने एंट्री दिलं आहे घराला, इंटरेस्टिंग अशी. तर जाऊ दे, घरटं छान आहे, बघितलात. चला <laughs> बघूया खेकडे वगैरे थोडे पकडले तर पकडून, नाही तर घरात जाऊ. थोड्या टाइमपाससाठी आलो आपण ओढ्यावरती. चला चला शेवटची बारी, काय झालं चाललंय बघूया, नाही तर घरी जाऊया. <laughs> मी ना मासे परत गेले त्यातले आलेले तेवढे.
परत नाही.
गेला तो, गेला मोठा गेला तो.
चल तिथे काढलं काय?
अरे हे रेती किती आहे? थांब आता, थांब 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 बंटी थांब.
काढा आता, काढा ते दगडे वगैरे काढा.
दगड्या काढ, रेती चालेल. तर मासे थोडेफारच आहेत, कोणतरी एक जण घेऊन जाईल. पण खेकडे आपल्याला एक आहेत ना 7-8, बाजूनच खाऊन टाकूया खेकडे.
जरासं लागतंय टेस्टिंग.
मस्त भुजिंग ना, खेकडा भुजिंग.
भुजिंग भुजिंग.
आता बंटी खेकडा भुजिंग कसा करेल बघा
हॅलो,
हळू. तर इकडे ही इस्तो पेटवलेली आहे, जाताना आम्ही विजून जाणार आहेत. आता ॲक्च्युली काय वनवा लागण्याचे काही चान्सेस नाही, पण कसं जंगलात जेव्हा कधी असं काही कामं करता कारनामे, तर तेव्हा ते सगळं विजून जायचं, उगाच रानटी प्राण्यांना त्रास नको. तर इकडे दाखव, भुजिंगची तयारी झालेली आहे. चला
डायरेक्ट काटे घुसवणार.
भुजिंग मस्त खेकडा भुजिंग. खेकडा भुजिंगचा ती इस्तो बघा केवढी आहे, याच्यावर म्हणजे एक होळी होईल मोठी.
बोंबील कुठून आले खाली?
हो मी ते टाकताय ना तुम्ही मासे भाजून खाताय नाही काय, ते टाकताय बाजूला ना, ते खायला येतात ते लोक.
ह्याच्यात होते वाटतं बोंबील काय? हां, यालाच आले वाटतं ते.
मजा आली आज नाही, टाइमपास भरपूर झाला पण मजा आली. भाकऱ्या कमी पडल्या जराशा, फक्त वडे आणल्या नव्हते ते काय कधीच खाल्ली कोणी काय समजलंच नाही.
दोन जिवंत आहेत, बाकी सगळे मेले.
मस्त एकदम भुजिंग. या खेकडा भुजिंग खायला या मस्त.
बांधू का?
तू मगाशी बंटाला चान्स होता मोठा, म्हणजे एक रसा झाला असता.
डांगा टाक.
मग एकाचाच अर्थ झाला असं आहे.
आहे कोणा नेतोयस घरात?
घरात नेता म्हणतो ना,
रात्री खेकडे पकडायचे म्हणता हो.
रात्री पकडी.
रात्री पकडे म्हणतोय.
रात्रीचा खेळायला चाल.
<laughs>
अरे आली बाहेर, आली बाहेर, आली बाहेर, आली बाहेर आली आई.
पकड,
रात्रीचा खेळ चाले.
अरे पकड.
बंट्या जाऊन तुझी शिंग आहे. रात्रीचा खेळ चाले, दिवसाचे खेकडे नाही पकडत, रात्रीचे खेकडे पकडतोय.
थांबा थांबा.
सोड खाली सोड, येऊ दे नाही तर बाहेर.
अरे ही पाटणा आली बघ.
पम्याला विचार.
पिशवी पकड, पिशवी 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 पिशवी.
अरे मागाशी बघितलं. थांब थांब, मोकळ्या जागी जाऊ दे.
हा काय करतोय? काय आदला याच्या होणार नाही पकडून चालू बंटीला.
ए उलटा मारा, उलटा मग टंगणार.
ना.
खेकडे पकडायचे असतील तर पांडूला न्या. आणि पकडलं ना शेवटी. हा
आतमध्ये काटे खूप डायरेक्ट.
अरे त्या केलीच्या पर्याला आपण लॉकडाऊन मध्ये कसल्या होत्या ना, जबरदस्त एवढ्या की.
मोठ्या मोठ्या. चला मंडळी घरी निघालेलं आहे. घरी निघता निघता हे बघा, हे शालजीवचं काय बोलतात त्याला, काटा भेटला आहे. छोटा आहे, मला वाटतं छोटं शालजीव होतं असेल. म्हणजे मी आल्यापासून सांगतोय की जंगलात किती प्राणी आहेत आमच्याकडे, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. गावाकडे आहे ना अशी लाकडं वगैरे सुकी काढून ठेवली जातात आणि त्यावरती हा जो ठाला ठेवला आहे ना, हे ॲक्च्युली दुराई बोलतात त्याला. दुराई म्हणजे ही सेक्युरिटी की हे कोणाचं तरी आहे, यावर कोणी दुसऱ्याने हक्क दाखवू नये, अशी किती म्हणजे साध्या पद्धतीने सेक्युरिटी मॅनेज केली जाते बघा. आता हा गोयलाला आपण हात नाही लावू शकत. गावच्या साईडला सगळं आहे ना विश्वासाच्या जोरावर चाललेलं असतं. म्हणजे किती साधी पद्धत आहे ही दुराई टाकायची, म्हणजे एवढा विश्वास की लाकडं कोण दुसरं नेणार नाही. किती भारी आहे बघा गावाला. त्यामुळं गावाचं गाव पण आहे ना अजूनपर्यंत टिकून आहे. इथं पण एक आहे गोयला, तिथं दुराई काय माहिती आहे का, दगड आणि ह्या काहीतरी हा एक काटेरी झाड आहे. चला मंडळी घरी आलेलो आहे. आज दिवसभर ओढ्यावरतीच गेला. थोडेसे मासे आणलेत. ॲक्च्युली असे दगड्या मारून वगैरे ना जाळं लावून मासे पकडण्याची पद्धत आहे ना, मासे एवढे मिळत नाहीत पण ठीक आहे, थोडेफार मिळाले. त्याच्यामध्ये एक दोन जणांनी मासे नेले नाहीत, तर थोडे थोडे जे काय मासे आलेत तर ते आता आई साफ करून घेते, मग ते बनवूया. मासे आई साफ करते आणि त्यानंतर ते बनवायचे आहेत. आणि ओढ्यावर खेकडे भुजिंगला पण मजा आली. <laughs> काय काय गोष्टी अशा आयुष्यात आहे ना मजेदार असतात. थोडेसेच मासे आहेत, तर साप आईने ऑलरेडी अर्धे केलेत. तर इकडे बघा, घाण असते त्याच्या माशामध्ये बऱ्यापैकी, साफ करावे लागतात चांगले. चढणीच्या माशाच्या वेळेला हेच मळ्या माशामध्ये अंडी असतात, तेव्हा जास्त साफ करायला लागत नाहीत, पण आता भरपूर साफ करायला लागतात. इकडे बघताय मंडळी, तर आईने मासे साफ करून घेतलेत. तर आता आपल्याला हे शिजवायचे आहेत, थोडेसेच मासे आहेत. तर मिरची पावडर टाकले, हळद. साधी आणि सोपी रेसिपी असते या माशांची, एवढं काय त्याच्यात जास्त काय तामझाम नसतो. मीठ, मसाला, हळद टाकायचं आणि शिजत घालायचे. इकडे ऑलरेडी टोप ठेवला आहे, थोडंसं तेल टाकलं की तेलामध्ये लसूण टाकायची. ही गावाकडची चूल मस्त पेटले बघा. चवीनुसार मीठ घ्यायचं. नदीतले मासे साफ करायला चांगले लागतात, ते मगाशी सांगितलं तुम्हाला मी. आताचे मासे जरा साफ करायला चांगलेच लागतात. तर हे मीठ मसाला अशा पद्धतीने सगळ्या माशांना लावून घ्यायचा प्रॉपर. तेल बघा तापलंय, तर लसूण चांगली लालसर करून घ्यायची. त्याच्यानंतर मग हे मासे त्याच्यामध्ये टाकायचे आणि थोडं पाणी टाकायचं. शिजवून घेतले की भाजी खायला तयार एकदम.
कोकम बघा.
हो, मासे म्हटलं की कोकम आलं.
धुवून ठेवलं मगाशी.
माशाला कशी आंबटसर थोडी चव आली ना की भारी एकदम झाले. हे मासे ना जास्त हलवायचे नाहीत, म्हणजे ह्याच्यात चमच्याने जास्त ढवळत बसायचं नाही, कारण ते खूप मऊ मासे असतात, एकदम त्याचं मॅन होऊन जाईल एकदम. त्यासाठी एकदा का हे असे आता फोडणीला टाकले, त्याच्यानंतर पाणी टाकलं की मासे आहेत तेवढेच जेमतेम पाणी टाकायचं, जास्त पाणी पण नाही टाकायचं, नाही तर एकदम मॅन होऊन जातं त्याचं. हे बघा, थोडंसं अजून टाकूया. ओके, आता हे चांगले शिजवून घ्यायचे, मग खायला मासे हे तयार. चला मंडळी, मस्त आईने फोडणी दिलेली आहे माशांना. तर रात्रीच्या जेवणामध्ये मस्त माशांचं जेवण असणार आहे. गावाला असल्यावर नेहमीच बोलतो मी, आमच्याकडे मच्छी, मटण, मासे, खेकडे सगळं जेवण असतं. तर आता मी चाललेलो आहे जरा फेरफटका मारायला दुकानाकडे. संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेत. सनसेट आज लवकर झाला. आणि इकडे बाजूला बघताय सगळी तुरीची झाडं. तर चला मंडळी, आजचा दिवस एकदम मस्त गेला आहे. आतापुरतं हा व्हिडिओ पण इथे मी थांबवतो आहे. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.